नमस्कार, मी kumud kadam. तुमच्या आवडता यूट्यूब चॅनल साहित्यकार आणि कवितावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज घेऊन आलोय तुमच्यासाठी एक छान प्रेम कविता. कवितेचं नाव आहे पाठन् पोट एक झालय. तुले कळत कसं नाही माझं प्रेम लय उतू चाललंय. तुले कळत कसं नाही माझं प्रेम लय उतू चाललंय. तुझ्या आठवणीत माझं पाठन् पोट एक झालंय. काळीज एकच आहे ना मज, काळीज एकच आहे ना मज, त्यास दोन दोन तड पडलंय. काळीज एकच आहे ना मज, त्यास दोन दोन तड पडलंय. तुझ्या आठवणीत माझं पाठन् पोट एक झालंय. तू बरी आहेस ना घरी, तू बरी आहे ना घरी, मला काय सपान पडलंय. तुझ्या आठवणीत माझं पाठन् पोट एक झालंय. तू लय लाजतीस, तू तू लय लाजतीस, त्यावर खळीचं चांदणं पडलंय. तू लय लाजतीस, त्यावर खळीचं चांदणं पडलंय. तुझ्या आठवणीत माझं पाठन् पोट एक झालंय. विचार करून करून, विचार करून करून डोक्यास टक्कल पडलंय. विचार करून करून डोक्यास टक्कल पडलंय. तुझ्या आठवणीत माझं पाठन् पोट एक झालंय. तुझ्या आठवणीत माझं पाठन् पोट एक झालंय. कविता आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रांशी शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.